या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. रेकॉर्डवरील गुन्हेगाराकडून घरफोडी चोरीचा गुन्हा उघडकीस, शहर गुन्हे शाखेची कामगिरी. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदिप पाटील व त्यांच्या तपास पथकाने पोलीस रेकॉर्डवरील मोबाईल चोरीतील इसम नामे बसवराज मल्लप्पा पुजारी, वय तीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार मुक्काम पोस्ट तडवळगा, तालुका इंडी, जिल्हा विजापूर, राज्य कर्नाटक यास सी एन एस हॉस्पिटल जवळून ताब्यात घेतलं. त्यावेळी त्यास कर्नाटक राज्यातून सोलापूर इथे येण्याबाबत विचारपूस केली असता तो उडवाउडवीचे उत्तर देऊ लागला. त्यामुळे त्याच्याकडे अधिक चौकशी करणं आवश्यक असल्यानं त्यास गुन्हे शाखा कार्यालयात आणून त्याच्याकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदिप पाटील त्यांच्या तपास पथकानं कौशल्यपूर्वक तपास केला असता बसवराज मल्लप्पा पुजारी यांनी माहे मे दोन हजार बावीस मध्ये सलगर वस्ती पोलीस ठाणे दाखल गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं त्यास गुन्ह्यात अटक करून गुन्ह्यातील गेलामाल हस्तगत करण्याकामी त्याची पोलीस कोठडी रिमांड घेतली. त्याने खालीलप्रमाणे गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने काढून दिले. वरीलप्रमाणे रात्री घरफोडी चोरीचा गुन्हा उघडकीस येऊन साठ पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने किंमत रुपये एक लाख एक्कावन्न हजार दोनशे पन्नास हस्तगत करण्यात आले. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदिप पाटील व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, सायबर पोलीस ठाणेकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक घोळकर यांनी केले. Varun financial services, S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आतापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services, S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.